तर मित्रांनो, हे आहे आपलं शेततळं, आपण बनवलेलं आहे. म्हणजे एक टप्पा त्याचा पूर्ण झालेला आहे. सो अजून काम बाकी आहे. हे 30 बाय 30चं शेततळं आहे, जवळजवळ अर्धा एकर आहे, थोडं फार कमी असेल. ओके, आणि याला बनवण्यासाठी मशीनला जे आहे ते 62 ते 63 तास गेलेले आहेत. आणि मशीनचा जो रेट आहे तो होता 2000 पर तास. सो आता याचं काम राहिलेले आहे. अजून हे जे खडे वगैरे आहेत छोटे छोटे, ते व्यवस्थित ते मऊ करून घ्यावं लागतं हे भिंती वगैरे, कारण की हे जे आहे अशा प्रकारे ते कागद वगैरे आहे, त्याला कागदाला इजा झाली नाही पाहिजे. सो त्याच्यानंतर हे जे मऊ केल्याच्या नंतर कागद आणून त्यावरती स्प्रेड करायचा, सगळीकडे टाकायचा. आणि कागद टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे चहूबाजूंनी ना कंपाऊंड करून घ्यायचं आहे. सो कंपाऊंड यासाठी की कुत्रे, मांजर वगैरे काही पशु पक्षी प्राणी येऊ शकतात आतमध्ये आणि ते शेततळ्यामध्ये पडू शकतात. आणि हे जे आपण गव्हर्मेंट स्कीममध्ये ॲप्लाय केलेलं आहे यासाठी, बट जेव्हा पूर्ण काम होईल त्याचा जो मोबदला आहे म्हणजे काय 50% असेल मे बी, सो तो आपल्याला कंप्लीट झाल्याच्या नंतर मिळेल. सो याच्यात किती पाणी बसू शकतं जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. माझ्या अंदाजाने 30 ते 35 लाख लिटर बसायला हवं. सो मला अंदाज नाही किती बसायला पाहिजे. ओ my God, sorry sorry, माती गेली खाली.